तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एका हाताने गाडी चालवतोय, एका हाताने मोबाईल धरलाय. बघा बरं का, आता गाळ आला, पाऊस आलाय रात्री, लय पाऊस आलाय रात्री, खाऊन पाऊस आला खाऊन. हे बघा, हे दिसते का माग कोण बसले ते? ते लय घाण वास आला. छे. काय बाबा, लोक पण ना मेलेली जनावर कुठे टाकून देतात, आहे का नाही? तर विषय मित्रांनो, हा बघा, हा माणूस तुम्हाला ओळखतो का ना माहित नाही, पण हा माणूस आपल्या वेब सिरीज मध्ये, शॉर्ट फिल्म मध्ये भरपूर काम करत होता पहिला, पण आता नाही करत. आता परत सुरुवात करायची, आता परत येणारच आहे. आलोच कॉमेडी आहे ना, हा सांभाळतो. हा बरोबर आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो आहे आता होळकरवाडा म्हणजेच श्रीमंत उदाबाई होळकर वाघमारेवाडा, खडकी पिंपळगाव ह्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. तर पाहू शकता समोर हा होळकरवाड्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि ह्या ठिकाणी येण्यासाठी मंचर ते खडकी साधारण सहा ते सात किलोमीटर अंतर आहे. प्रथम मंचर, त्यानंतर पिंपळगाव आणि मग खडकी या ठिकाणी हा वाडा आहे. हा होळकर वाडा एवढा भव्य आहे की पाहिल्यानंतर डोळे दिपतात, कारण हा वाडा त्याच अवस्थेत उभा आहे ज्या अवस्थेत तो बांधला गेला होता. सतराव्या शतकातील पेशवेकालीन ऐतिहासिक वारसा असलेले मोठे प्रवेशद्वार आहे आणि या वाड्याच्या भिंती पूर्णपणे पडलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे हा किल्ला भुईकोट किल्ला आहे, कारण ह्या वाड्याचा विस्तार खूप मोठा आहे, कारण किल्ला मोठा असल्याच्या खुणा जागोजागी दिसून येतात. हा मोठा असलेला वाडा आणि जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर बांधलेला घाट भुईकोट किल्ला असल्याची साक्ष देतो. ह्या किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला सदृश्य वाडा म्हणजे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी आपल्या राज्यकाळात पहिला किल्ला बांधला असे ह्या ठिकाणचे रहिवासी सांगतात, कारण ह्या किल्ल्याचा सविस्तर असा पुरावा कोणाकडेच नाही. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी प्रथम आपली मुलगी श्रीमंत उदाबाई होळकर वाघमारे यांचा विवाह बाबुराव मनाजी वाघमारे पाटील यांच्याशी झाल्यानंतर हे खडकी गाव श्रीमंत उदाबाई यांना चोळी बांगडी म्हणून होळकर कुटुंबियांना बक्षीस स्वरूपात दिला होता. श्रीमंत उदाबाई ह्या श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर प्रथम आणि श्रीमंत गौतमाबाई होळकर यांच्या कन्या होत्या. आज ह्या खडकी गावाला पर्यटन स्थळ म्हणून ओळख निर्माण होण्यासारखं आणि पाहण्यासारखं बरेच काही आहे. तसेच येथे पाहण्यासाठी होळकरकालीन काही वास्तू स्थित आहेत. सांगायचे म्हणजे महादेव मंदिर, मोठा असा महादेवाचा नंदी, लक्ष्मीनारायण मंदिर, काळ भैरवनाथाचा मंदिर, विरोबा मंदिर, राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला नदीघाट या ठिकाणी पाहण्यास मिळतो. तसेच श्रीमंत मल्हारराव होळकर प्रथम यांचे नातू अवचितराव वाघमारे पाटील, श्रीमंत उदाबाई आणि बाबुराव मनाजी वाघमारे पाटील यांचे पुत्र यांनी पितृ उदतीर्थ बांधलेले समाधी ही समाधी होळकरकालीन स्थापत्य शास्त्राचा उत्तम नमुना आहे. ह्या समाधीच्या नक्षीकामामध्ये मराठा आणि राजपूत कलाकृतीचे दर्शन घडते. तसेच ह्या समाधी गर्भगृहामध्ये एक महादेवाची पिंड आहे. होळकर काळातील शिलालेख नजरेस पडतो. ह्या ठिकाणी समाधीकरमधील शिलालेखातील असलेला उल्लेख पुढील प्रमाणे आपल्याला दिसून येतो. श्री गणेशाय नमः. प्रतापी मल्हार राजा जशी लक्ष्मी गौतमा नामतया उदरी रत्नकन्या विराजी उदाबाई हे नाम पृथ्वीवर गाजे. शके सतराशे अकरा सौम्य नाम संवत्सरे चैत्र शुद्ध नवमी मधवासरे ते दिवशी बाबुराव वल्लद म्हणजेच वडील मानाजी पाटील वाघमारे मोळदम तक्षीम दीड मोजे खडकी तर्फे माळुंगे तसेच भारिस्या उदाबाई व पुत्र अवचितराव पाटील वाघमारे यांनी पितृ उदात या मंदिरामध्ये प्रवेश घेतल्यानंतर मी पण शं शिवशंभू महाराजांचं दर्शन घेतलं आणि थोडीशी साधना केली तर मलाही खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं, कारण की ह्या मंदिरामध्ये खूप शांतता होती. शिवशंकराच्या मंदिरासमोर असलेल्या आपल्या नंदी देवाचं मंदिर छोटंसं आणि पाहू शकता ही कलाकृती असलेली आपली समाधी स्थळ आहे. हे पाहू शकता ह्या ठिकाणी केलेली नक्षीकाम आणि ही कलाकृती ह्या ठिकाणी जशी आहे तशीच अजून काही ठिकाणी अशा कलाकृती आहेत होळकर कुटुंबियांच्या. की वाफगाव या ठिकाणी असलेला होळकरवाडा तोही खूप पाहण्यासारखंच ठिकाण आहे. तसेच या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपण आता घोड नदीच्या दिशेने अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला जो घाट आहे अर्धा किलोमीटर अंतरावरचा तो आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो पाहू शकता हा घाट जो आहे तो अक्षरशः अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला आहे. आणि पाहू शकता वास्तू जी आहे ती आंबेगाव तालुक्यातील खडकी या ठिकाणी ही वास्तू आहे. तुम्हाला जर या ठिकाणी भेट द्यायची असेल तर तुम्ही पुण्यावरून मंचरला येऊ शकता. मंचरवरून सहा ते सात किलोमीटर अंतरावरती खडकी पिंपळगाव म्हणजेच पिंपळगाववरून खडकी शेजारी असल्या कारणाने त्या ठिकाणी तुम्ही याला अवश्य भेट देऊ शकता. तर खूप असं नैसर्गिकतेने नटलेलं सुंदर असं गाव आहे. जिवंतपणे स्वर्ग पाहिल्यासारखं वाटतं मित्रांनो. तर पाहू शकता हा जो घाट आहे तो पाहण्यासारखा आणि खूप ऐतिहासिक असा घाट आहे मित्रांनो. हाच तो पूल आहे मित्रांनो जो खडकी आणि पिंपळगावला रस्ता जोडतो. तर ह्या नैसर्गिकतेने नटलेल्या अशा खडकी पिंपळगाव या ठिकाणी येऊ शकता. आणि हे पाहू शकता, हे पिंपळगाव ह्या ठिकाणी तरी हे छोटंसं एक शिवलिंग आणि नंदी महाराजाचं छोटंसं मंदिर आहे. तर माझा सहकारी मित्र आणि मी आम्ही ह्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी असलेल्या काही शेतकरी महिलांनी आम्हाला वजं उचलण्यासाठी आवाज दिला, तर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि सहकारी मित्रांनी ते उचलून दिलं. तर पाहू शकता मित्रांनो, हे बांधकाम दगडामध्ये कसं केलं आहे आणि कुठल्या पद्धतीचं दगड वापरलेला आहे तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो. तर आम्हालाही या ठिकाणी येण्याचा मोह आवरला नाही म्हणून आम्ही पण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. तर हा जो घाट आहे तो घाट अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत आहे आणि ह्या घाटाशेजारून घोड नदी वाहते. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या त्या काळात बांधलेला बुरुज असेल आणि या ठिकाणचं असलेलं क्षेत्र. तर पाहू शकता एक वयस्कर आजोबा माशांना चारा घालण्यासाठी या ठिकाणी रोजच्या रोज येतात. आणि खरं सांगायचं म्हणजे खडकी आणि पिंपळगाव या दोन्ही गावांच्या मध्ये घोड नदीचा पवित्र असा प्रवाह आहे. तर त्या काळात कुठल्या तरी विचाराने या ठिकाणी तो वाडा बांधला गेला असावा. तर पाहू शकता आजूबाजूचा खडकी गावचा सुंदर असा परिसर आणि घोड नदी, घोड नदीच्या कडेला असणारी लोकवस्ती आणि समाधीस्थळ. तर मित्रांनो, या ठिकाणी कधी तुम्हाला भेट द्यायची असेल तर आवर्जून या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद. भेटूया पुढील भागामध्ये. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढील भागामध्ये.